नमस्कार, मी धनश्री, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना मशरूम कढाई मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी आधी मी मशरूम हे 2-3 पाण्यामध्ये ना छान धुवून घेतलेले आहे. त्याला ना थोडं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं, म्हणजे त्याच्यावरची माती पूर्ण निघून जाते. आणि मी फक्त छोटी साईज होती त्यामुळे मी फक्त एकाचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. आणि काही काही याची देठंसुद्धा मी खूप जाड होती ना ती काढून घेतलेली आहेत. आता सर्वात प्रथम आपण आहे ना मशरूम कढाई मसाला साठी मसाला बनवून घेऊया. 1 चमचा धणा घेतलाय मी अख्खा आणि काश्मीरी लाल मिरच्या आहे त्याची देठ आपण काढून घेऊया. कढई घ्यायची आहे आणि आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. तसे अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि अर्धा चमचाच बडीशोप आहे ही टाकते मी. इथे कसुरी मेथी पण टाकायची आहे, पण कसुरी मेथी जर जाड असेल तर टाका आणि जर तुम्ही भाजून बारीक केली असेल ना तर ती टाकली नाही तरी चालेल, ती आपण नंतर टाकूया. हे फक्त आपण चांगलं भाजायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता किंवा खलबत्त्यात कुटू पण शकता. गॅस बंद करून टाकणार आहे. धणे आणि हे छान भाजलंय. आपण हे थोडा वेळ ना असं थंड करून ठेवूया आणि नंतर बारीक करून घ्यायचं आहे. कोथिंबीरीची देठं घेतली आहेत, हे मी कुटून घेणार आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, याचा तुकडा घेतला छोटा, तुकडे करून घेतले त्याचे, आणि लसणाच्या पण पाकळ्या घेतल्या 7-8. आपण हे कुटून घेऊया. हे आपण कुटून घेऊया. इथे तोपर्यंत इथे काय करायचंय, मी थोडे काजू घेतलेत, एक 7-8 काजू घेतलेत, मगजबी घेतले आणि अर्धा चमचा तीळ घेतलेत. मगजबी पण अर्धा चमचाच घेतले. आणि इथे मी थोडी खसखस घेणार आहे, बघू शकता एक अर्धा चमचा आहे. आणि इथे ना पाणी टाकून आपण हे भिजत ठेवूया, पण थोडा वेळ भिजत ठेवूया. इथे बघू शकता आपला मी कढाई मसाला आहे ना तो बारीक करून घेतलेला आहे. इथे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि मी सांगितल्याप्रमाणे कसुरी मेथी आहे ना ही मी बारीक करून ठेवते, तर मी इथे एक अर्धा चमचा घेतलेली आहे, ही मिक्स करून घेऊया. मेथी आहे ना संपलेली आहे, आपण बघूया अजून किती हे होते. हे बघा अगदी थोडी आहे. इथे आपला कढाई मसाला झालेला आहे. आणि ना एकदम फाईन नाही पेस्ट करायची, अगदी असं जाडसर असं कुटून मिक्सरला लावून घेतलंय. तुम्ही कुटून घेतलं ना, तुमच्याकडे खलबत्ता वगैरे दगडी असेल तर तेही खूप छान टेस्ट लागते. इथे ना एक पळी तेल टाकायचं आणि इथे आपण कांदा आहे ना मी चॉपरने बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला जर एकदम बारीक चिरता आला ना तर चुरीनी तर तुम्ही चिरू शकता. तेल गरम झालं ना की हा कांदा टाकून घ्यायचा आहे.
इथे कांदा ना चांगला ब्राऊन करून घ्यायचा. इथे आपला कांदा चांगला ब्राऊन होतो ना तोपर्यंत इथे मी 2 टोमॅटो घेतले, पिकलेले घ्यायचे. आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे आपण काजू, मगजबी, तीळ आपण हे जे भिजत घातलेले ना खसखस, हे पण आपण बारीक करून घेणार आहोत. इथे ना कांदा चांगला लाल होतो तोपर्यंत आपण हे जे आलं लसूण आणि मिरची कुटून घेतलंय ना ते टाकून घेऊया. आलं लसूण पण छान भाजून घ्यायचं. आलं लसूण भाजत आलं ना की आपण टोमॅटोची प्युरी केलेली आहे ना ही टाकून घ्यायची. पण ह्याच्यामध्येच काजू वगैरे टाकलेलं आहे सगळं. इथे ना आपला मसाला ना भाजतोय तोपर्यंत इथे मी ना एक पॅन ठेवलाय आणि त्याच्यात थोडंसं अर्धा पळीला पण कमी तेल टाकलंय. ते ना बघू शकता मी स्क्वेअरमध्ये असे कांदे कापून घेतले आणि सिमला मिरची पण कापून घेतली आहे. इथे मसाला आपला ना चांगला भाजून झालाय. अर्धा चमचा मी हळद टाकली आहे, 1 चमचा धणा पावडर टाकायची आणि 1 चमचा जिरा पावडर टाकायची. तसंच इथे अर्धा चमचा मी गरम मसाला आहे हा टाकते. मिक्स करायचं आहे. इथे काश्मीरी लाल पावडर आहे ही 1 चमचा टाकते. मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी ना 1 चमचा दही घेतलंय. दही आहे ना आंबट नाही घ्यायचंय शक्यतो. थोडं इथे दही कमी पडलंय, कमी पडलं असं मला वाटतंय, म्हणून मी इथे अर्धा चमचा अजून टाकते. दही टाकलं ना की मसाला ना चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे आपण ह्याचा गॅस आहे ना बंद करून टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. इथे मसाला आहे ना एक 4 ते 5 मिनिटं तरी हा छान भाजून घ्यायचा आहे. इथे ना 4 ते 5 मिनिटं झालेत, मी मसाला छान भाजून घेतलाय आणि आता आपण हे टाकून घेऊया ह्याच्यात. भाजी ना छान मिक्स करून घ्यायची. आपण जो हा कढाई मसाला बनवून घेतलेला आहे ना तुम्ही तुमच्या भाजीच्या क्वांटिटीनुसार टाका. इथे जास्त झाला तरी हा आपण ठेवू शकतो. मी इथे 1-1.5 चमचा टाकते. तसंच इथे वरून आहे ना कोथिंबीर पण टाकून घेऊया. तुम्हाला इथे भाजीत किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार इथे पाणी टाका. झाकून 1-2 मिनिटं ठेवून घेऊया. इथे आपली भाजी होतीये तोपर्यंत इथे मी ना गव्हाचं पीठ घेतलंय. मी गव्हाच्या पिठाचेच नान बनवणार आहे. सर्वात प्रथम इथे अर्धा चमचा ना साखर टाकूया. आणि इथे माझ्याकडे ना बेकिंग पावडर नाहीये म्हणून मी इथे बेकिंग सोडा घेतलाय, अगदी थोडाच घ्यायचा आहे. आणि इथे मी 1 वाटी दही घेतलेला आहे. हे एवढं लागणार नाहीये मला, बघू शकता एवढं ठेवलंय मी.
आणि ह्याच्यात पाणी थोडं थोडं टाकून आहे ना हे पीठ मळून घेऊया आपण. बघू शकता इथे मी अगदी 4 ते 5 नान होतील माझे, तेवढंच मी पीठ मळून घेतलंय. पीठ मळायला अगदी 2 ते 3च मिनिटं लागली आहेत. ह्याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचंय आणि इथे 2-3 मिनिटं झाली आहेत. आपण आपली भाजी पण बघून घेऊया. खूप छान भाजीचा वास येतोय मस्त. इथे थोडी वरून कोथिंबीर टाकते आणि इथे भाजीचा गॅस मी बंद करते. ते आपली ना मशरूमची भाजी झालेली आहे. हे तेल लावून आहे ना हे पीठ आहे ना 1-2 मिनटं आपण असंच ठेवून घेऊया. चांगलं मरदून घ्यायचं हे असं. इथे आपण आहे ना आता नान करायला घेऊया. आधी थोडं मळून घेऊया. थोडं मी गोळा हा मोठा घेतलाय कारण नान थोडे जाड असतात. त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. इथे तुम्ही ना नानला कुठलाही आकार देऊ शकता. मी थोडा अंडा टाईप दिलाय. इथे मी ना 2 प्रकारचे नान करणार आहे. हा एक आपण बनवला, हा साधा बनवलाय आणि एक आपण आहे ना गार्लिकचा बनवूया. तर इथे मी लसणाच्या ना असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर पण टाकायची आहे. नान बघू शकता खूप छान फुगला आहे. हा गार्लिक नान पण आहे ना खूप छान लागतो. तुमच्याकडे बटर किंवा तूप, तेल काही लावू शकता किंवा नुसतं असं खायचं असेल ना तर तुम्ही असंही खाऊ शकता. मी साधं अगदी तेल लावणार आहे नॉर्मल. आपला इथे एक नान झालेला आहे. आता हा गार्लिक नान आहे, हा पण आपण भाजून घेऊया. इथे तुमच्याकडे जर ओव्हन वगैरे असेल ना तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा करू शकता. ओव्हनमध्ये पण खूप छान होतो. बघू शकता आपला गार्लिक नान पण खूप छान झालेला आहे. इथे अशा प्रकारे ना मी सगळे नान करून घेते. शेप तुम्ही ना असं तव्यात टाकल्यावर पण देऊ शकता, खूप छान येतो. गोल चपाती नेहमीच खातो आपण, काहीतरी वेगळं, आणि मुलांनाही असं काही वेगळं दिलं ना की आवडीने खातात. हे आपले नान पण झालेले आहेत. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला मी नान दाखवते किती सॉफ्ट आहे बघा, खूप अगदी असं मऊसूद होतो. इथे मी ना असं कापून घेतलेलं आहे, छान वाटतं, म्हणजे अगदी असं वाटतं हॉटेलची फील येते. त्यामुळे नक्की ट्राय करा.
हे बघा, किती छान मी आकार केलेला आहे ट्रायंगल. मुलांनीही असं काही बघितलं ना की ते आवडीने खातात. एक काय दोन चपात्या जास्त खातात. प्लेट रेडी आहे. कढाई मशरूम आणि नान, गार्लिक नान पण आहे, साधा नान पण आहे. तोंडी लावायला मी काकडी आणि लिंबू घेतलेला आहे. तर नक्की रेसिपी करून बघा, खूप छान होते, अगदी हॉटेलसारखी होते. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.